संतोष देशमुख हत्याकांडासह वारंवार घडणाऱ्या गुन्हेगारी प्रकरणांमुळे बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून आता एक नवीन प्रकरण समोर आलंय. परळी नगर परिषद कार्यालयात शासकीय कामकाज करत असताना एका माजी नगरसेवकासह अन्य 3 जणांनी येऊन हुज्जत घातली, जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली, अशी फिर्याद नगर परिषद कर्मचाऱ्याने नोंदवली आहे. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. धक्कादायक म्हणजे या आरोपींमध्ये अजित पवारांच्या एका माजी नगरसेवकाचाही समावेश आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नगर परिषद कर्मचारी सिद्धार्थ गायकवाड शासकीय कामकाज करत असताना आरोपींनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली, तसेच मारहाण करून शासकीय कामात अडथळा आणला. या प्रकरणी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगरसेवक anvar shaikh यांच्यासह त्यांचे पुत्र अजित शेख व शहबाज बेग यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडच्या या गुन्हेगारीविषयी तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. रोहिदास हातांगळेसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट, बीड.